जळगाव शहराने आज आपल्या शांत परंतु शक्तिशाली प्रतिकाराची नोंद घेतली. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आणि शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हजारो देशप्रेमी नागरिक रस्त्यावर उतरले. शिवतीर्थ मैदानापासून या मूक मोर्चाला सुरुवात झाली. कोणताही घोषणाबाजी नाही, फक्त शांतपणे हातात काळे झेंडे आणि तोंडावर काळी पट्टी लावून आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि दहशतवाद्यांच्या भयाळ कृत्याचा निषेध करण्यासाठी ही गर्दी होती. हा मोर्चा नेहरू चौकातून शास्त्री टावर चौक, चित्रा चौक, बेंडाळे चौक आणि पांडे चौकातून ही देशप्रेमींची पावले पुढे वाढत राहिली. या शांत मोर्चात सहभागी झालेल्या प्रत्येक चेहऱ्यावर शहीद जवानांसाठीचा आदर आणि दहशतवादांविरुद्धचा संताप स्पष्ट दिसत होता. हा केवळ एक मोर्चा नव्हता, तर दहशतवादाविरुद्ध जळगावकरांनी एकजुटीने दिलेला संदेश होता. अखेरीस हा भव्य मूक मोर्चा स्वतंत्र चौकात समाप्त झाला. या ठिकाणी शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. हजारोच्या संख्येने उपस्थित राहिलेल्या या देशप्रेमी नागरिकांनी दाखवून दिले की कोणताही दहशतवादी हल्ला भारतीयांच्या एकतेला आणि देशभक्तीच्या भावनेला कमी करू शकत नाही. जळगावकरांनी आज शांतपणे पण खंबीरपणे आपल्या भावना व्यक्त केल्या. Zaki Ahmed, Khandesh time news, Jalgaon.
मित्रांनो, पहलगाममध्ये जी घटना घडली ती तुमच्यापैकी सगळ्या लोकांना माहिती आहे. त्या ठिकाणी पर्यटकांना, सव्वीस पर्यटकांना आणि एक तिथल्या मुस्लिम स्थानिक माणसाला प दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या. त्या पर्यटकांना त्यांचा धर्म विचारला गेला आणि जे हिंदू होते त्यांना ठरवून ठार मारलं गेलं. याच्यावर पन्नास प्रकारचे वाद चालू आहे. आपल्या भारतामध्ये संविधानानं प्रत्येकाला बोलण्याचा हक्क दिला आहे आणि प्रत्येकाला युक्तिवाद करण्याचा हक्क दिला आहे. त्याच्यामुळे प्रत्येक बाजू ज्याला जी दिसेल तो त्या पद्धतीनं मांडतो. आज आपली सगळ्यांची अवस्था अशी आहे, आपण भारतीय समाज आणि त्यातल्या त्यात हिंदू बहुल आणि इतर सगळे, आपण सगळे आंधळे आहोत. कारण आपल्याला आपल्याला डोळे असून जर कोणी काही वेगळं सांगत असेल तर आपण त्याच्यावर काय ठेवतो? विश्वास ठेवतो. आपण स्वतः बघत नाही. म्हणून आज आपण काय केलं की बोलायचं नाही, पण डोळ्याने काय पाहत चालायचं, नागरिकांचा काय प्रतिसाद मिळतो, कसं चित्र दिसतं ते पाहत चालायचं. म्हणून आजचा हा आपण मोर्चा आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे या मोर्चाच्या समारोपाच्या वेळीस कलेक्टरनी स्वतः, कारण आपल्या प्रशासनाचं नेतृत्व कोण करतं? कलेक्टर करतो. आपण सगळे काय देतो? सोळा टक्के जी एस टीची चर्चा नेहमी होते, टॅक्स देतो आणि त्या टॅक्समधून कलेक्टर असेल, एस पी असेल, या सगळ्यांचे पगार होतात. तर कलेक्टरला जेव्हा आम्ही सांगितलं की तुम्ही या मोर्चाचं निवेदन घ्यायला या, काही वेगळ्या प्रकारचे मोर्चे निघतात, त्याला कलेक्टर सामोरे जातात. आपल्या मोर्चाला कलेक्टरने सांगितलं मला प्रोटोकॉलची अडचण आहे, मी निवेदन घ्यायला येणार नाही. आज तुम्ही एवढ्या सगळे उत्स्फूर्तपणे आलेला आहेत, तुम्हाला मी एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्ही सगळे व्यवस्थित ओरडून द्या. आपण नागरिक आहोत, आपण निवेदन द्यायला त्याच्या दाराशी जायला पाहिजे का त्याने निवेदन घ्यायला इथं आलं पाहिजे? त्याने निवेदन घ्यायला इथं. मग आता जर ते आलेले नसतील, जर ते आलेले नसतील किंवा येणार नसतील तर आपण मोर्चा मोर्चाचं निवेदन कलेक्टरला पोस्टाने पाठवायचं आहे काय? हो असेल तर सगळ्यांनी हातवर करा. तर एक मुद्दा असा आलाय की त्यांना निरोप पाठवा. मित्रांनो, या सगळ्या मोर्चाच्या संदर्भात एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना, जिल्ह्यातल्या तिन्ही मंत्र्यांना आम्ही अत्यंत आवर्जून विनंत्या केलेल्या आहे. तुम्हाला असं वाटतं की आम्ही केलेलं नसेल, पण जर आपल्या नि आपलं मोर्चाचं निवेदन घ्यायला जर कलेक्टर येत नाही तर याच्या अप्रत्यक्ष पण दुसरे कोणी काम करत असेल कळत नाही का तुम्हाला? मी बोललं पाहिजे का जाहीरपणे? आणि तुम्हाला सहा महिन्यांनी तुम्हाला भूमिका ठरवायची आहे, जेव्हा शहराचं नेतृत्व करायची वेळ येईल तेव्हा, हे लक्षात ठेवा. कलेक्टरची एवढी हिंमत आहे का हो की जळगावमधले एक दोन हजार लोक एकत्र येतात आणि तो सांगता माझा प्रोटोकॉल आहे. याच्या आधी या शहरात सगळ्या लोकांनी बघितलंय की कोणता कलेक्टर कोणाचं निवेदन घ्यायला कुठं आला. मी पण बघितलंय, पत्रकार होतो.
माननीय महामहिम राष्ट्रपती महोदया, विषय पहलगाम जम्मू काश्मीर येथे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबाराच्या हल्ल्यात अठ्ठावीस भारतीय व हिंदू बहुल पर्यटकांच्या हत्येचा संपूर्ण जळगावकरांच्या वतीनं जळगाव नागरिक मंच व सहयोगी संस्था संघटनांनी मूकमोर्चाच्या माध्यमातून निषेध नोंदवणे. जळगाव शहर व जिल्ह्यात धर्म, राष्ट्रधर्म व जातीयवाद करीत राष्ट्रविरोधी कृती करणाऱ्यांवर वेळीच कारवाई करणे ही आमची मागणी आहे.
शांती मंत्र म्हणेल, माझ्या मागे सगळ्यांनी म्हणायचं आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.